ए हाके, ए सदावर्त्या, ए दरेकर, ए बघ वाघ येतो मुंबईला, अर्धा असेल तर अडवून दाखव. येतो मुंबईला आणि आरक्षण घेणार तर ओबीसीलाच घेणार. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम्ही आगे बढ़ो, मनोज दादा तुम्ही आगे बढ़ो. एकच विषय.
महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या मागणीचा जोर धरत आहे. manoj jarange यांच्या नेतृत्वामध्ये 29 ऑगस्टला मुंबई धडकण्यासाठी मराठे निघाले आहेत. धाराशिव इतर जिल्ह्यातील तरुणही यामध्ये निघाले आहेत. धाराशिवमधील तरुणांचं बघू शकतो आपण, त्यांनी गणपतीची स्थापना करून मुंबईला रवाना होत आहेत. सामाजिक संघर्ष व भावश्रद्धा याचा अनोखा संगम धाराशिव तरुणांनी घातलेला आहे. आपण स्थापना करून निघतोय गणपतीची, मराठा आरक्षण निघतोय, काय भावना काय त्याच्यामध्ये?
आम्ही भावना एवढीच आहे दादा, आम्ही आमचा गणपती बाप्पा घेऊन चाललेलो आहे. शासनाला एवढंच सांगतोय, आमचं विघ्न जे आहे आलेलं ते गणपती बाप्पा दूर करणार आहेत, म्हणून आम्ही मुंबईला येत आहेत. कुणी काही अडवायचा प्रयत्न केला तरी आम्ही रीतसर येईलोत आणि आम्ही शेवटपर्यंत फक्त आणि फक्त दादांचाच आदेश मानणार आहेत. दादा म्हणतील तीच गोष्ट आमच्यासाठी शेवटपर्यंत असणार आहे. कुठल्याही अफवेवर आम्ही अजिबात विश्वास ठेवणार नाहीत आणि गणपती बाप्पाचं विसर्जन सुद्धा आरक्षण घेऊन मुंबईतच करणार आहेत आणि मगच परत वापस भेटणार आहेत आम्ही या ठिकाणी आमच्या गावाला. तोपर्यंत आम्ही परत येणार नाहीत.
गणपती स्थापना केली, सामाजिक आणि श्रद्धा दोन्हीचा संगम कसा घातलाय तुम्ही?
आम्ही संगम असा घातलेला आहे की आता जाताना आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती पण घेऊन जात आहेत आणि सगळा समाज आम्हाला सोडवण्यासाठी येत आहे. समाज सुद्धा एकत्र आहे आणि गणपती बाप्पा सुद्धा एकत्र आहेत. गणपती बाप्पाचं विसर्जन करायला आणि आरक्षण आणण्यासाठीच आणि विघ्न हारण्यासाठी, जी गणपती बाप्पा विघ्न हरताय ते हारण्यासाठीच आम्ही मुंबईला चाललो आणि तेच आमचा गणपती बाप्पा विघ्न दूर करणार आहे. शासनाला एवढंच सांगतो.
गणपती बाप्पाचं विघ्नहर्ता हे दुसरं नाव आहे. मराठा आरक्षणावर जे काही विघ्न आहेत तो गणपती दूर केला असेल ते तरुणांचं मत आहे. तुम्हाला परवानगी तुम्हाला मुंबईमध्ये आणखी त्या आझाद मैदानामध्ये करायची मिळालेली नाहीये, तरी तुम्ही निघताय.
आता परवानगीचा कुठल्याही प्रकारचा आम्ही विचार करणार नाहोत. सन्माननीय jarange patil जे म्हणतील, एकदा मराठे निघाले की मुंबईत घुसले म्हणजे घुसले, त्याला कुठलाही दुसरा पर्याय नाही. आणि जो निर्णय jarange patil सांगतील ते आमच्यावर केसेस होऊ द्या, काही होऊ द्या, अशी आमच्या आत्महत्या करून 800च्या हजारच्या घरात लोक मारलेले आहेत, तरुण मारलेले आहेत. तर आम्ही कुठल्याही प्रकारचा आता इथून पुढे शासनाचा निर्णय मानणार नाही आणि जेही न्यायालयाने भूमिका स्पष्ट केलेली आहे ती सुद्धा आम्हाला मान्य नाही. कारण आम्ही 100% घुसणार म्हणजे घुसणार. आम्ही कुठल्याही केसेस घ्यायला तयार आहोत. कारण आता jarange पाटलासाठी आम्ही जीव तळ हातावर घेऊन फिरायलेले आहेत तब्बल 12 लाख मराठा चौक महाराष्ट्रात. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही कुठल्याही म्हणजे हे जे पर्वा करणार नाहोत आणि 100% मुंबईत घुसणार मराठी.
मुंबई निघताय तुम्ही, काय भावना तुमच्या?
आमची सर्व समाजाची एकच भावना आहे की आदरणीय मुख्यमंत्री या पदाचा सन्मान ठेवून मी फडणवीस साहेबांना एक विनंती करतो की आझाद मैदानावर न्यायालयाने परवानगी दिलेली आहे की प्रत्येक माणसाला लोकशाही मार्गाने तिथं आंदोलन करण्याचा हक्क आहे. आणि आमचं आंदोलन जवळ आलं असताना 4 महिन्यापूर्वी जरांगे दादांनी सांगितलं होतं की मी आंदोलन करणार आहे, त्यापर्यंत तुम्ही झोपी गेलात आणि आंदोलनाचा दिवस आल्यानंतर आदल्या 24 तासाच्या आधी तुम्ही काय केलं, कुणाला तरी हाताशी धरून हायकोर्टात याचिका दाखल केली आणि आम्हाला नको त्या मार्गाने तुम्ही अडकवण्याचा प्रयत्न करतायत. मी मुख्यमंत्री या संविधानिक पदाला मान ठेवून मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही जाती जाती तेढ करू नका, मराठा समाजाबद्दल द्वेष तयार करू नका. हा महाराष्ट्र हा सर्व शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. अख्खा महाराष्ट्र शिवाजी महाराजांना मानतो, त्यात सर्व जाती जाती धर्माची लोक आहेत, दलित, मुस्लिम, ओबीसी, आम्ही सगळेजण एक आहोत. मराठा समाज हा फक्त मराठा समाज, तुम्ही असं समजू नका की मराठा समाज हा महाराष्ट्रातला म्हणजे श्रीमंत आहे. श्रीमंत थोडे आहेत 5 जण, 5%, 95% हा गरीब समाज आहे. ह्या समाजाला तुम्ही धोका देऊ नका, ह्या मराठा समाजाबद्दल तुम्ही द्वेष बाळगू नका. आदरणीय फडणवीस साहेब, तुम्हाला आदरणीय म्हणतो आम्ही मुख्यमंत्री म्हणून, तुम्ही 4 पाळलेली कुत्री आमच्या अंगावर घालू नका. न्यायालयात जाऊन आमच्या आंदोलनाला अडथळा करू नका. आणि न्यायालय पण कसा निर्णय देते, बाकीच्या आंदोलनाला परवानगी देते आझाद मैदानावर, आणि आम्हाला देत नाही का? जे आदेश आम्हाला जरांगे दादा देतील त्या आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन करून लोकशाही मार्गानेच आम्ही आंदोलन करणार आहोत. कुठलाही आम्ही जाळपोळ करणार नाही, दगड म्हणजे कुणालाही आम्ही आमच्याकडून त्रास होणार नाही. गणपतीचं विसर्जन आहे, हिंदू धर्म आहे, मान्य आहे आम्हाला. हिंदू असला म्हणून आम्ही काय म्हणजे आम्ही पण हिंदूच आहोत कट्टर, त्याच्यामुळे आम्ही काय कुणा गणपतीला विघ्न आणणार नाही. आम्ही आमच्या आमच्या मार्गाने चाललेलो आहोत. आमच्या आंदोलनाला तुम्ही जेवढं सहकार्य होतं तेवढं करा आणि आमची मागणी मान्य करा.
असं त्यांचं मत आहे. त्याच्यामुळे आता मराठी दाखल होते.
पोलीस यंत्रणेवर ताण पडल हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही काय कुठं गोंधळ करायला निघालेलो नाही. आम्ही विधायक मार्गाने आमची मागणी त्या ठिकाणी शासनाला मागण्यासाठी निघालेलो आहोत आणि आमची मागणी रास्त आहे. संविधान पद्धतीने आमचं मागणं शांततेमध्ये मागायला लागलेलो आहोत आम्ही. आता थोडा जल्लोष होईल, ती गणपती बाप्पाच्या आगमनामध्ये जल्लोष होईल आणि त्या ठिकाणी मागणी मान्य झाल्यावर जल्लोष होईल. गणपती विसर्जन करून एकदा तरी समुद्राच्या सागरामध्ये गणपतीचा आमच्या इकडच्या महाराष्ट्रीयन लोकांचं विसर्जन व्हावं ना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमेव देव सर्व कार्येषु सर्वदा.
अहो, गणपती बाप्पाला बरोबर घेऊन मराठा समाज सगळा मुंबईकडे आगेकूच करायला लागलेला आहे. सर्व विघ्नांचा अंत करणारा मंगलकारक असणारी देवता कोण असेल तर गणपती बाप्पा आहे. आणि गणपतीच्या आगमना दिवशीच आम्ही त्यांना बरोबर घेऊन मुंबईला कडे जात आहोत. त्यामुळं गणराया निश्चितपणानं मराठ्यांची मागणी पूर्ण करणार अशी आम्हाला 1001% खात्री आहे. हे असणारं फडणवीस सरकार अखेर ह्या गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादानं नमणार आहे आणि जरांगे दादांचा त्या ठिकाणी विजय होणार आहे, सर्व मराठ्यांचा विजय होणार आहे. आज आमच्या धाराशिव मधल्या सांजा गावातून आता 200 मुलं निघालेली आहेत, सगळे तरुण आणि वृद्ध असणारे सगळे निघालेले आहेत आणि उद्या आणखीन 150 ते 200 आमच्या गावामधून निघणार आहेत. असा भरपूर समाज त्या ठिकाणी करोडोच्या संख्येनं मुंबईमध्ये जमा होणार आहे. आणि ह्या लाटेला जसं समुद्राच्या लाटेला कुणी अडवू शकत नाही, तसं मराठ्याच्या लाटेला कुणी अडवू शकत नाही.
तुम्ही सोबत आता तरुणही सोबत आहेत, वयस्करी सोबत आहेत, काय भावना आहेत तुमच्या?
तुम्ही आता बघत असाल किती उत्साह आहे. आम्ही गणपती बाप्पा सोबत ढोल पथकाचं वादन करून निघलेलो आहे. आमचं लक्ष ठरलेलं आहे, ह्या वेळेस आरक्षण घेऊन परतच यायचं आणि जरांगे दादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. त्याच्यामुळं एवढ्या उत्साहात मराठवाड्यातून लोक निघलेत. जरांगे दादांनी सांगितल्याप्रमाणे 3 कोटच्या आसपास आम्ही येऊ म्हणजे येऊ 100%.
जर वेळ वाढला तर काय भूमिका असणार तुमची तिथली?
आम्ही 15 दिवसाचं राशन भरलेलं आहे. आम्ही रस्त्यात खायची सोय केलेली आहे. कितीही वेळ वाढू द्या, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आता माघारी येणारच नाही.
गणपती बाप्पा आमचं विघ्न दूर करेल व आरक्षण वापस येण्याचं धाराशिवच्या तरुणांचं मत आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.